बऱ्याचशा वेळेस आपल्यामधली स्टेज डेअरिंग कमी पडते, कॉन्फिडन्स लेवल कमी होतो किंवा बऱ्याचशा वेळेस आपण घाबरून जातो, आपलं मत समोरच्या जवळ आपल्याला मांडता येत नाही. त्यासाठी विशेष म्हटलं म्हणजे जर कधी आहे तर ते सूर्य आपला पत्रिकेतला वीक असणं, सूर्य हा प्लॅनेट मिस असणं, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींचा प्रभाव आपल्याला पाहिजे तसा मिळत नाही. करायचं काय आहे तर सर्वात पहिले आपल्याला सूर्यदेवतेला पाणी देणं म्हणजेच अर्घ्य देणं सुरू करायचं आहे. दुसरा उपाय असा आहे की सूर्यदेवतेला अर्घ्य देऊन झाल्यानंतर आदित्य हृदय स्तोत्र हे स्तोत्र पठण करायला सुरुवात करायची आहे. हे स्तोत्र पठण केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती एक मंत्र दिसत आहे, त्या मंत्राचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तो मंत्र दररोज एक माळ तुम्हाला करायची आहे. या गोष्टी झाल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला याचा छान पद्धतीने 45 दिवसांमध्ये एक छान असा तुम्हाला रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. ज्या व्यक्तींमध्ये कॉन्फिडन्स लेवल कमी असते किंवा स्टेज डेअरिंग कमी असते, बऱ्याचशा वेळेस आपल्याला ज्या ठिकाणी आपल्याला आपलं मत मांडायचं असतं, ज्या ठिकाणी आपल्याला काही ऑफिसच्या बाबतीमधलं काही प्रेझेंटेशन वगैरे द्यायचं असतं किंवा इतर गोष्टी काही करायच्या असतात, तर त्या ठिकाणी आपली हिंमत कमी पडते. तर नक्की हा उपाय करून बघा, याचा तुम्हाला खूप सुंदर असा रिझल्ट येईल. मी हा माझ्या काही यजमानांना उपाय दिलेला होता, खूप छान त्यांचा प्रतिसाद मला या उपायावरून आलेला आहे, तुम्हाला देखील येईल. Prasad RAJHANS, RAJHANS astrology and numerology. धन्यवाद.